हाय मित्रांनो, काही गरीबाचं स्विमिंग पूल. टबमध्ये आंघोळ करतोय दादू. एकदा त्याला टबमध्ये आंघोळ घातली होती, आता रोजच टबमध्ये आंघोळ करायचं म्हणायला लागला तो. हात करा आता. झोका खेळायला लागली आणि दादू तिथं आंघोळ करतो या.
नमस्कार मित्रांनो, ओके आमची सानू भांडी घासायला लागली इकडे बघा. मम्मी कामाला गेली आमची. पप्पा म्हणतात तुम्ही दोघे जण सगळे भांडी घासाय. ए सुमी, तू सगळे भांडी घास, मी तोवर खोतोय. सगळे भांडी घासून कर. संधी उरक लवकर, आपल्याला काम आहे, अजून जेवायचंय, अजून मोहन झाडायचं, अजून ज्वारी काढायची, अजून ए काय भांडे बघते त्या कापा कापा बस ना. ए सानू काय त्या भांड्याकडे बघती, कपा कपा बस ना भांडे. मी बघ कशी वाजतो भांडी. अगं मित्रांनो, आमची सानू कशी भांडी घासती, तिला येते भांडी घासाय. काय जेवायला काढायचे बरं, लय काम पडलं आमच्या मागं.
हे बोलतो आता दादूला रोज दूध लागतंय खायला, हो का? रोज दूध खातोय दादू. आणि सानूला बी दूध लागतंय, पण सानू दूध खात नाही, नुसती पिती या का नाही का संली बाई? चला आता तुला चुरून देतो मस्तपैकी.
मित्रांनो, मी दूध खातो, या तुम्ही पण दूध खायला.
अरे खा ना संली. नमस्कार मित्रांनो, daduchya Karamati यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आम्ही आलो इकडे ज्वारी काढायला. हो का, भरपूर ज्वारी काढली आम्ही. आणि दादू इकडे आहे, इकडे आहे संलीबाई. हो का संलीबाई, आम्ही सगळी काढतोय ज्वारी. काल बी काढत होतो, आता आज बी काढतोय. तर चला तुम्हाला दाखवतो आपली ज्वारी. का दादू आता काढायला लागला ज्वारी.
हा, बोला. दादूने भरपूर ज्वारी काढली बरं का, लय ज्वारी काढली दादूने. थोडीशी राहिली आता काढायची. त्याला उपटत नाही ज्वारी, बळच उपटतोय. आणि संदीबाई काय नाही, आमच्या मागे फिरते इकडे तिकडे इकडे तिकडे.
दादू लय मस्त ज्वारी काढतोय आणि त्याच्या मागे मागे ही संलीबाई. हो का मित्रांनो, आम्ही आता ज्वारी काढायला लागलो या आणि भरपूर ज्वारी होती, आम्ही बरीच काढली ज्वारी. तरी पाण्यामुळे ह्या बारची ज्वारी कमी होती, नाहीतर दरवर्षी भरपूर ज्वारी होती. ह्या बारची थोडीशी कमी झाली ज्वारी, पण तरी ज्वारी मोठमोठाले आहे. मोठमोठाला ठोंब येतं, मोठमोठाला कणसं येतं. आणि सानू आमच्या मागं मागं फिरते, नुसती ज्वारी काढीत नाही काय नाही. आणि दादू माझ्या मागं फिरतो, इकडं काढतोय ज्वारी पलीकडल्या साईडला. बघा दादू इकडे माझ्याकडे ज्वारी काढा, तिकडे काढा ज्वारी काढतो, ये लवकर चल. हो का बघा मित्रांनो, आता आम्ही सगळी ज्वारी काढीत आणली, भरपूर काढली ज्वारी हो का. आणि दादूची मम्मी आता शिकाली ज्वारी काढायला. दादूची मम्मी आता शिकाली ज्वारी काढायला. हो का बघा, ही संधीबाई निस्ती हिंडती, ही चिवताय आली आता. चिवतायचं 2-3 दात पडल्यात पुढचं. चिवताय आली ज्वारी काढायला. हे बघा दादूची मम्मी एकटीच ज्वारी काढते.
बघा मित्रांनो, आमची ज्वारी आणि हे बघा नुसते व्हिडिओ काढतात हो का, ज्वारी काढलं तर काय म्हणत
सगळी ज्वारी झाल्यावर आली ही ज्वारी काढायला. आम्ही तर सकाळ धरण ज्वारी काढतोय.
हो का. नवे कपडे बिपडे घातले तर दिवसभर आम्ही काम करून येऊ नका, घरची काढायला लागलो तर आणि दिवसभर घरी बसलं ती पोराला सांभाळलं तर काय नाही तर ते बघा कणीस आमची ज्वारी ही पहा.
हां, मोठमोठ्याला कणस आहे ज्वारीची. ज्वारी जरी थोडी थोडी असली तरी कणस मोठाले येतं. आणि चिवताई बी आता काढायला लागली ज्वारी. हो का, चिवताई बी ज्वारी काढायला लागली. चिवतून नाही उपटायचं ते, बारकं बारकं उपटायचं, बारकं बारकं. हे आता बारकं म्हणलं की बाटूकच उपटायला लागली. <laughs> संदीबाई चिवताई. हा.